जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
sant तुकाराम महाराजांचे विचार म्हणजे काय एक अथांग सागरच आहेत.
अगदी खरंय.
आज आपण त्यांच्या एका निवडक अभंगावर, म्हणजे क्रमांक अकरा आहे तो, त्यावर जरा बोलूया.
हो.
तर त्याच स्रोताच्या आधारे आपण आज जरा अवगुण, पात्रता आणि महत्वाचं म्हणजे शुद्ध भाव यामागचं नेमकं काय मर्म आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करू.
नक्कीच, खूप महत्वाचा विषय आहे हा.
अभंगाची सुरुवातच बघा किती थेट आहे. अवगुणांचे हातीन आहे अवघीच फजिती.
हम्म, स्पष्ट आहे एकदम.
म्हणजे हे अगदी उघड आहे की बाबा अवगुणी माणसांची फजिती होणारच. पण मला वाटतं खरा जोर जो आहे ना तो पुढच्या ध्रुवपदावर आहे.
बरोबर.
नाही पात्रासभ्यान चाड, प्रमाण ते फिके गोड. इथं तुकाराम महाराज काय म्हणतात की भांडं कसलं आहे, सोनं, चांदी, तांब, माती याला महत्व नाही.
नाही.
आहे की गोड हे महत्वाचं. किती किती मूलभूत विचार आहे हा.
अगदी खरे. ती पहिली ओळ म्हणजे एक वैश्विक सत्यच आहे म्हणा ना. पण तुम्ही म्हणालात तसं ते ध्रुवपद आपल्याला विचारांच्या एकदम गाभ्याशी घेऊन जाता.
हो.
पात्रासभे चाड नाही म्हणजे काय, तर बाह्य गोष्टी जसं की भांड्याचा धातू, त्याचा आकार, त्याची किंमत याला महत्त्व देऊ नका.
हम्म.
त्यातला रस कसा आहे हे तपासा, ते प्यायलायक आहे की नाही हे महत्त्वाचं. म्हणजे क्वालिटी बघा, पॅकेजिंग नाही.
बरोबर. आणि हा विचार फक्त वस्तूंसाठी नाहीये ना?
नाही नाही, व्यक्ती आणि संकल्पना नाही तितकाच लागू होतो. जगात अवगुणी लोकांची फजिती होतेच, हे तर आपण पाहतोच.
आणि हे अधिक स्पष्ट करण्यासाठी त्यांनी जे उदाहरण दिलंय ते तर किती भेदक आहे.
हो ना. ते म्हणतात विष तांबे वाटी भरली लावू नये होटी.
हम्म.
म्हणजे विचार करा, अगदी चकचकीत, भारी, मौल्यवान अशा तांब्याच्या वाटीत जरी विष भरलेलं असलं तरी ते विषच, ते धोकादायकच.
तरी ते विषच.
ते सुंदर भांडं बघून आपण विषाकडे दुर्लक्ष कसं करणार? नाही करू शकत.
नाहीच.
बाह्य आकर्षण कितीही मोहक असू दे, आतला गुणधर्म जीवघेणा असू शकतो. इथे पात्र म्हणजे ती तांब्याची वाटी आणि रस म्हणजे ते विष. यांतला फरक किती स्पष्टपणे मांडलाय महाराजांनी.
हो, महत्वाचा आहे तो आतला घातक गुणधर्म, बाहेरचा दिखावा नाही.
नेमका तोच मुद्दा.
म्हणजे आपण जे देखाव्याला भुलतो ना, जी मानवी प्रवृत्ती आहे यावर हा थेट हल्ला आहे एक प्रकारे.
हम्म. अगदी. आणि मग अभंगाच्या शेवटी ते या सगळ्या विचारांचा सार सांगतात, नाही का?
हो, बरोबर.
बरोबर. शेवटच्या चरणात ते म्हणतात, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंग वाव.
हम्म.
इथं भाव म्हणजे काय, तर अंतःकरणातली शुद्ध भावना, आपली खरी निष्ठा. आणि सोंग म्हणजे बाह्य देखावा, ढोंग.
अच्छा.
तुकाराम महाराज एकदम स्पष्ट सांगतात की खरा महत्वाचा आहे तो शुद्ध भाव, बाकी सगळा वरवरचा देखावा तो व्यर्थ आहे, निरुपयोगी आहे. वाव म्हणजे व्यर्थ.
म्हणजे याचा अर्थ असा की विशेषतः परमार्थाच्या मार्गावर किंवा अगदी आपल्या रोजच्या व्यवहारात पण माणसाची खरी कसोटी त्याचा आतला भाव आहे, त्याचं बाहेरचं वागणं किंवा दिखावा नाही.
नेमका तोच मुद्दा. परमेश्वराप्रती असो किंवा अगदी आपल्या कामाप्रती, इतरांप्रती, मनात शुद्ध निर्मळ भावना असणं हेच सगळ्यात चांगलं, श्रेष्ठ.
हं.
आणि ज्यांच्यात हा भाव नाहीये, जे फक्त ढोंग करतात, त्यांचं अनुकरण करणं किंवा त्यांच्या संगतीत राहणं टाळायला हवं.
हो.
ते जे अर्थात म्हटले ना, त्यांचे सोंग घेऊ नये, त्याचा हाच अर्थ आहे की त्यांच्या ढोंगीपणाचा भाग बनू नका, त्यांच्यासारखं वरवरचं वागू नका.
तर ह्या अभंगातून हेच पुन्हा पुन्हा समोर येतंय की खरी किंमत आंतरिक गुणांना आहे, शुद्धतेला आहे.
हो.
बाह्य गोष्टी, मग ते भांडं असो, व्यक्तीचं रूप असो किंवा समाजातला मान मराताब असो, त्या दुय्यम आहेत.
अगदी.
अवगुणी विचार किंवा वस्तू कितीही आकर्षक वेष्टानात असल्या तरी त्या टाळायलाच हव्यात.
अगदी. आणि हा विचार कालातीत आहे, म्हणजे कधीही जुना न होणारा. आजच्या जगात सुद्धा जिथे आपण बघतो पॅकेजिंग किंवा ब्रँडिंगवर किती प्रचंड भर दिला जातो, तिथे आतला कंटेंट किंवा खरी व्हॅल्यू तपासायची आठवण हा abhang करून देतो.
हो, खरंच. खरंच. आणि हे सगळं लक्षात घेतल्यावर आपल्या मनात एक विचार येतोच किंवा यायला हवा.
हं, तो कोणता?
तो म्हणजे sant तुकारामांनी शुद्ध भावाला जे इतकं महत्त्व दिलंय ते आपण आजच्या जगात कसं जपणार?
बरोबर. हा महत्वाचा प्रश्न आहे. जिथे अनेकदा यश, प्रभाव किंवा लोकप्रियता ही बाह्य दिखाव्यावर म्हणजे त्या पात्रावर मोजली जाते, तिथे खऱ्या आंतरिक मूल्याला म्हणजे त्या भावाला ओळखण्याची आणि त्याला महत्त्व देण्याची दृष्टी आपण कशी विकसित करू शकतो, यावर खरंच प्रत्येकाने विचार करायला हवा.
हो. अगदी.
हाच विचार घेऊन आपण पुढे जायला हवं.
नक्कीच. याच विचारासोबत आज इथे थांबूया. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.